तर या संपावर लवकरात लवकर तोडगा काढावा, हा संप मिटवावा अशी प्रतिक्रिया प्रवाशांकडून व्यक्त केली जाते. Mulund मधल्या प्रवाशांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर यांनी.
बेस्ट संपाचा आजचा चौथा दिवस, एकही बेस्ट बस रस्त्यावर धावलेली नाहीये. त्याच्यामुळे सामान्य नागरिकांना याचा फटका बसलेला आहे आणि नागरिकांच्या अतोनात हाल होताना आपल्याला दिसून येतात. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करूया. अ, मॅडम, काय सांगाल, अ, आज चौथा दिवस आहे बेस्ट संपाचा, किती त्रास होतोय?
हो, आज अपेक्षित होतं की आज ह्याच्यातनं काहीतरी सरकार निर्णय काढेल, पण आजचा चौथा दिवसही इतका भयंकर आहे की जे सर्वसामान्य नागरिक बेस्टमधनं जे प्रवास करणारे आहेत त्यांच्याकडे काही पर्याय नाही आहे. अशा लोकांसाठी जर सरकारने काहीतरी विचार करून त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करावे.
भयंकर परिस्थिती आहे नागरिकांची. आज चौथा दिवस आहे. अशा परिस्थितीत नागरिकांसमोर प्रश्न आहे, पुढे काय होईल, हा संप मिटणार की नाही? नाही मिटला तर अतोनात Mumbai चे हाल होतील. कारण जशी रेल्वेवर अर्धी पब्लिक अवलंबून आहे, तेवढंच पब्लिक बी एस टीवरती आहे. कारण वयोवृद्ध जे माणसं आहेत ती जास्तीत जास्त बी एस टीने प्रवास करतात. याच्यावर सरकारने लवकरात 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 लवकर तोडगा काढावा, हीच माझी विनंती आहे.
अच्छा, अ, सर, मला सांगा, अ, काय नेमका त्रास झाला तुम्हाला?
आम्हाला त्रास म्हणजे काय, आता जास्त.
सरकारने वेळेवर यांचा मागण्या मान्य कराव्या आणि जे अतोनात हाल हाल होत आहेत, सर्वसामान्य म्हणजे आपले जे ज्येष्ठ नागरिक घ्या, शाळेतले मुलं आहे, कॉलेजचे विद्यार्थी.
नक्कीच, अ, बेस्ट संपाचा परिणाम तर झालेला आपल्याला जाणवतो आहे.
हां.
खरं तर रिक्षा आणि टॅक्सी चालक देखील सहकार्य करतील अशी अपेक्षा होती, परंतु ती अपेक्षा फोल ठरलेली आहे आणि अ, जे बेस्ट संपाचा जो परिणाम आहे तो जनसामान्यांवर झालेला आपल्याला दिसून येतो. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप भारतीसह अमोल पेडणेकर, झी मीडिया, Mumbai.